नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ नाही टाकला, जवळपास 12 दिवस झाले आहेत. माझ्या पायाचं दुखणं परत वाढलं होतं, मग त्यामुळे ना मी ब्रेक घेतला. आणि माहिती नाही पण मागच्या काही म्हणजे आठवड्यामध्ये ना माझी म्हणजे मन असं तयारच होत नव्हतं व्हिडिओ बनवायला. अगदी म्हणजे एकदम असं नर्वस झाल्यासारखं फील होत होतं. कदाचित सगळ्या बदल असल्यामुळे असं झालं असेल आणि वातावरण नंतर गाव बदलल्यामुळे ना थोडं ॲडजस्ट व्हायलाही वेळ लागतो. तर त्यामुळे ना असं एकदम नैराश्य आलेल्यासारखं झालं होतं मला. मला इच्छाच होत नव्हती सगळ्या गोष्टी म्हणजे परत मी व्हिडिओ बनवेल की नाही असं मनस्थिती तयारच होत नव्हती माझी. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे ना घराजवळ जिथे भाज्या मिळतात ना तिथे फुलंही विकायला होती, तर तिथून मी पाव किलो फुलंही आणलेली आणि सोबत मेथी आणि पालक आणलेली. तर मला डाळ पालक बनवायची होती म्हणून मग मी पालक निवडून घेत होती. त्यानंतर एकीकडे मी डाळ पालक लावलेली आणि दुसऱ्या दिवसासाठी ना मला इडली वगैरे असं किंवा डोसा बनवण्यासाठी टाकायचं होतं हे मिश्रण, तांदूळ आणि डाळ भिजवायला, तर त्याचीही मी तयारी करून घेतली. सगळेजण जे माप घेतात ना तेच मीही माप घेते. 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी डाळ घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी परत 1.5 वाटी तांदूळ जास्तीचा घेतलेला म्हणून मग मी परत अर्धा वाटी डाळ एक्स्ट्रा टाकलेली. मागच्या व्हिडिओमध्ये या मसाल्याच्या डब्याबद्दल ना मला बऱ्याच कमेंट्स आलेल्या. तर हा डबा स्क्वेअर शेपमध्ये आणि 9 वाट्या आहेत यामध्ये, तर छान आहे. जो डबा स्क्वेअर शेपचा वाट्या सोडून आहे ना तो थोडा लाईट म्हणजे मटेरियल आहे त्याचं, पण म्हणजे तसं बघितलं तर शाईन वगैरे छान आहे आणि वाट्यांची क्वालिटी चांगली आहे. डबाही तसा चांगलाच आहे, पण फक्त वजनाने हलका आहे तो. त्यानंतर मी इडलीचं जे म्हणजे मिश्रण भिजण्यासाठी ताळ आणि तांदूळ टाकले होते त्यामध्ये थोडेसे 4-5 दाणे आपले मेथीचे आणि तांदूळमध्येही मेथीचे 2-3 दाणे असं टाकलेलं आहे. त्यानंतर मी ना हिवाळ्यामध्ये ना बऱ्यापैकी वेळेस म्हणजे बऱ्याच वेळेस ना मेथीचे दाण्यांची भाजी करते. अगदी आपली मटकी जसं आपण भिजतो ना त्याच पद्धतीने हे दाणेही मेथीचे भिजायचे आणि त्यानंतर मटकीला दुसऱ्या दिवशी आपण ते पाणी म्हणजे निथळून घेत असतो. अगदी त्याच पद्धतीने नंतर मग मी चाळणीमध्ये ती मेथी थोडीशी पाणी निघालं की मोकळी ठेवते आणि वरून झाकून ठेवते, तर खूप छान मोड येतात, अगदी मटकीला जसे मोड येतात ना तसे. आणि मग तिसऱ्या दिवशी मी तिची म्हणजे भाजी बनवते. हे तिघंही मी भांडे झाकून ठेवले की जेणेकरून रात्रभर म्हणजे ते उघडे वगैरे राहिले तर पाल किंवा मुंग्या येण्याची मला भीती वाटते. आणि छोटा गॅस ओटा असला ना थोडी कसरत असतेच आपली जेवण बनवताना. संध्याकाळ झाली होती, दिवे लावायची वेळ झाली होती, तर मी देवांना आणि दरवाजाच्या बाहेर दिवा लावून घेत आहे. त्याची ना वात जरा मोठी झाली होती म्हणून मग ती वात थोडी छोटी केली आणि नंतर मी अगरबत्ती लावली तुळशी मातेजवळ. पण 2 दिवस लावण्यानंतर ना मला लक्षात आलं की म्हणजे खालची जी पानं होते ना तर ते काळपट पडत होते तुळसचे, म्हणून मग मी तिथे अगरबत्ती लावणं बंद केलं. झाडांच्या वरतीच ना चंद्र अगदी छान असा प्रकाश देत होता. पौर्णिमा पण होती म्हणून मग त्यामुळे चंद्राचा आकारही मोठा झालेला, तर खूपच छान वाटत होतं आकाशात बघायला. हे नंतर दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे. सकाळी चहा ठेवला आणि लगेचच माझं नेमकी चहा पावडर संपली होती, मग परत फोडली. असं बऱ्याचदा होतं की सकाळी उठल्यावर चहा ठेवायला गेलं किंवा टिफिन करायला गेलं ना तेव्हा सिलेंडर संपतं, एक तर साखर संपते किंवा चहा पावडर संपते. मला मस्तच असे फ्रेश वांगे मिळाले होते बाजारामध्ये, तर त्यांची भाजी करायची होती. हिरवी मिरची लावून अगदी साध्या पद्धतीने करते मी, वरणासोबत किंवा आपलं पातळ बनवायची असेल तर खोबरं किंवा शेंगदाणे लावून बनवत असते. बाजूलाच चाळणीमध्ये ना मटकीही मी पाणी निथळण्यासाठी ठेवलेली. मग दुसऱ्या दिवसाच्या टिफिनसाठी भाजी काय बनवायची हा प्रश्न नको म्हणून मग आपण सर्वजणच पूर्वतयारी करत असतो आणि ती पूर्वतयारी खरंच आपल्याला खूप उपयोगी पडते. भाजी तर पटकन केली जाते, पण भाजी काय करू हा प्रश्न लवकर सुटत नाही आणि या विचारामुळेच ना कितीतरी वेळ चालला जातो आणि आपण गॅस ओट्याच्या अवतीभोवती बराच वेळ घुटमळत राहतो. म्हणून मग आधीच जरा आपण तयारी केली की मग आपला वेळही वाचतो आणि जरा आपलं घुटमळणंही म्हणजे बंदच होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अनुभवाने हळूहळू आपण प्रत्येकजण शिकत जात असतो. थंडीही वाढलेली आहे बरीच आणि त्यामुळे ना स्वेटर घालून काम करावं लागतंय. मला ना स्वेटर घालून काम होतच नाही माझ्याकडून.
मला ना असं ते सारखं अवघडलेल्यासारखं वाटतं हातांजवळ, पण खूप थंडी वाजत होती, त्यामुळे असं स्वेटर घातलंच. या प्रकारे ना मोड आलेले मेथीला मी पाणी निथळल्यानंतर ना आपला पोळीचा डबा असतो ना, त्यामध्ये ही मेथी मोड येण्यासाठी टाकली होती. रात्रभरमध्ये अगदी छान मोड आलेले. जर उष्ण वातावरण थोडं कमी असेल तर म्हणजे रात्रभर दिवसभर या डब्यामध्ये राहू दिली ना तर छान मोड येतात. माझ्याकडून ना जरा तेल जास्तच झालं होतं भाजीमध्ये, तर मग मी काय केलं, मटकी होतीच ना माझ्याकडे, तर ती जेवढी मेथी होती ना तेवढीच मी मटकी टाकून दिली आणि मग तेल पण जास्त झालं नाही भाजीत आणि मुलींना तर समजलंच नाही की ही मेथीची भाजी आहे. मटकी टाकल्यामुळे त्यांनी मटकीची उसळ समजून खाऊन टाकली. थोडासा बदल वाटत होता त्यांना, पण मग मी म्हणजे म्हणजे उपयोग झाला मटकी टाकल्यामुळे, मेथीही त्यांच्या पोटामध्ये गेली. मला ना हे टेरेस स्वच्छ करायचं होतं. रोज तर ना पाण्याने पुसलं जातं, पण आज मला ना धुवून काढायचं होतं, कारण की या घराच्या मागच्या बाजूला ना अजिंठा आणि धाड रोड आहे, तर बुलढाणेकरांना माहितीच असेल. तर त्यामुळे ना बरीच धूळ इकडे येत असते आणि तेच पावलं घरात जातात, म्हणून मग मी याला आठवड्यातून एक दोन वेळेस, एक वेळेस धुते. आधी दोन वेळेस धुतलं, पण इथे थोडंसं कसंही पाण्याचा शॉर्टेजच आहे, तर म्हणून मग मी आता आठवड्यात एकदा धुते. नाहीतर पाणी राहिलं असतं ना तर एक दिवसाआड धुतलं असतं, स्वच्छ होऊन जातं. थोडी आपली पावडर टाकली मी कपडे धुण्याची आता पाण्यामध्ये आणि थोडंसं खराट्याने ना घासून काढलं आणि मग पाणी टाकून परत हे वायपरने ओढून घेत आहे. मला ना प्रणिताताईंनी विचारलं होतं की मी कपडे कसे धुते, तर आतापर्यंत मी हातानेच धुत होती. मशीन होतं, पण काय झालं होतं, त्याला ना जॉईन करायला ना असं प्रॉपर म्हणजे नळाचं कनेक्शन नव्हतं आणि हे पण वायर म्हणजे नळ होता तर तिथे पिन लावण्यासाठी बोर्ड नव्हतं आणि जिथे बोर्ड होता ना मशीनसाठी तर तिथे नळ नव्हता. त्यामुळे ना बरेच दिवस म्हणजे 3 एक आठवडे असंच मशीन पडून होतं. आणि मग आता ना नळही कनेक्ट करून घेतला आम्ही आणि बोर्ड नव्हतं ना तर असा बोर्ड बनवून घेतला तात्पुरता की तो मुव्हेबल, मग त्यामुळे ना मशीन मला आता कनेक्ट करता आलेलं.
मी इथेच ना धुणं भांडे म्हणजे धुणं करून घेत होती, कपडे धुवून घेत होती आणि इकडेच दोऱ्या बांधून घेतल्या होत्या, तिथेच कपडे टाकून द्यायची. पण इथे ऊन ना संध्याकाळी येतं, म्हणून मग मी आता पुढच्या पोर्चमध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. तिथे सूर्य जेव्हापासून उगतो ना तेव्हापासून ऊन येतं आणि इकडे मावळणाऱ्या सूर्याचं येतं. तर छान जागा आहे, म्हणजे कपडे वगैरे टाकायला किंवा काही वस्तू ठेवायला, म्हणजे असं प्रशस्त आहे. 3 रूमची जागा येईल एवढं हे टेरेस आहे आणि धुणं भांड्याचा जो एरिया आहे युटिलिटी तो वेगळा आहे. गेले 2 आठवडे ना मला काय माहिती काय झालं होतं, पण मला ना असं खूप वेगळं फील होत होतं, एकदम नैराश्य आल्यासारखं झालं होतं. काहीच नको वाटत होतं, फक्त घरातलं काम करून घेणं. आणि मला ना महत्त्वाचं म्हणजे हे यामुळे झालं असेल कदाचित की मी नाशिकला ना खूप आवाजात म्हणजे असलेलं घर होतं की आजूबाजूला कामं सुरू होती, लोकांचा पण खूप आवाज होता आमच्या इथे आणि ओळख झालेली, त्यामुळे ना दिवसभर मला ना कुणीतरी आता कामाला त्या ताई यायच्या, त्या बोलायला असायच्या किंवा मैत्रिणी, आणि अचानक ना इथे ना कुणी बोलायलाच नाही. हे घर फर्स्ट फ्लोअरला, तर आजूबाजूला सगळीकडे गच्ची आणि शेवटी आपण मनुष्य आहोत, आपण कितीही काम केलं ना पण कोणीतरी म्हणजे आपण गप्पा नाही मारत पण खूप असं तासनतास, पण थोडं तरी बोलायला कोणीतरी असलं ना तर बरं वाटतं. मग त्यामुळे ना मला असं खूप बोर होत होतं इथे, असं वाटायचं की परत नाशिकला चाललं जावं. मिस्टरांना ना मी दिवसातून एकदा तरी सांगायची की मी नाशिकला जाते, असं मला सारखं, म्हणजे मी नुसतंच म्हणायची माझं मन राखण्यासाठी. मला माहिती आहे हे काही शक्य नाही आहे. ते म्हणायचे जा मग तू परत जा, मी राहतो इथे एकटा. या पाण्याच्या बादल्या ना आरोचं जे पाणी निघतं ना बारीक नळीतून वाया जातं ते, तर ते भरून ठेवलेलं आहे की काही म्हणजे बाथरूम धुण्यासाठी त्यासाठी किंवा हे जे हा एरिया आहे ना ते धुण्यासाठी मी भरून ठेवत असते. नंतर हा ड्रमही मला धुवून घ्यायचा होता. हा ड्रम ना लग्नानंतर मी ज्यावेळेस बुलढाण्याला आली होती ना त्यावेळेस घेतलेला होता. आमच्याकडे जवळपास ना 4-5 टाक्या होते, असे ड्रम 3 होते आणि मोठी पाण्याची टाकी होती, कारण की त्यावेळेस इथे टँकरने उन्हाळ्यात पाणी घ्यावं लागत होतं. आता बऱ्यापैकी परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे नाशिक ना हे सर्व गुण संपन्न शहर आहे, तिथे पाण्याची कसलीच कमतरता नाही, सगळंच हाकेच्या अंतरावरती अवेलेबल आहे.
बाकीचे शहरही सुंदर आहेत. बुलढाणा शहरही खूप निसर्गाने नटलेलं असं शहर आहे. फक्त हे उंचावरती असल्यामुळे ना इथे पाणी म्हणजे खाली वाहून जातं. तर आता बऱ्यापैकी म्हणजे 5व्या 6व्या दिवशी पाणी येतं. ह्या भिंती ज्या आहेत ना त्यांचा कलर गेलेला आहे, तर त्या भिंतींना कलर देण्यासाठीही मी हा कलरचा डब्बा आणलेला आहे, कारण की त्या अशा कलर गेलेल्या भिंतींना मला आवडत नव्हत्या. आणि आपण ज्यावेळेस दुसऱ्यांच्या घरात राहतो ना तर त्यावेळेस म्हणजे थोडंसं हे पाणी वगैरे जरा सांभाळून वापरावं लागतं. हा मला आलेला अनुभव आहे धुळ्याचाही, कारण की धुळे येथेही पाणी जवळपास एका आठवड्यात येत होतं. पण असो काहीही मिळालेल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आता मी आनंदी राहायचं ठरवलेलं आहे. कारण ना म्हणजे आता मागच्या आपण सगळ्या गोष्टी आठवून आठवून खूप दुःखी होतो. मग जी परिस्थिती आहे ती हँडल करून आनंदी राहणं हा सगळ्यात मोठा उत्तम पर्याय आहे. वॉशिंग मशीनवरती ना चांगलीच धूळ बसते, तर मग मी जुन्या म्हणजे माझ्याकडे ओढणी आहे तिच्याने ना असं झाकून दिलं, कारण की हे वरचं कव्हर काही त्याला पुरत नव्हतं. आता नाशिकला ज्यावेळेस जाणार ना तर त्यावेळेस मी जुनी बेडशीट घेऊन येईल, की काम झालं की लगेच झाकून ठेवत जाईल, म्हणजे वॉशिंग मशीनवरती खूप धूळ बसणार नाही. ओढणी आणि हे जे कवर आहे तर ते उडून जाऊ नये म्हणून ना मी ते जे लिक्विड आणलेलं तेच ठेवून देते, कारण की ना हवा आली का हे सगळं उडून खाली पडतं. या शेजारच्या ताई आहेत ना त्यांनी त्यांच्या घरातले जे वाळवण आहेत तर ते ऊन येतं ना आता चांगलं, तर ते तिथे वाळण्यासाठी टाकतात. तर मलाही हेवा झाला की मी पण माझ्या डाळी वगैरे असं ऊन दाखवून देऊ. माझ्याकडे तर खूप साऱ्या अशा डाळी नाही, फक्त तुरीची डाळ आहे आणि अर्धा किलोच्या मापामध्ये किंवा एक जास्तीत जास्त 1 किलो, पण मीही दाखवून देते असं वाटलं मला. हे समजायचं नाही की व्हिडिओ बघून कामं करायला एवढं प्रोत्साहन कसं मिळतं सगळ्यांना. तर त्यांनी टाकत होते ना तर मलाही लगेच इच्छा झाली की नाही नाही आपण पण हे काम करावं, असं खरंच छान ऊन पडतंय मस्तच कडक. तर मला त्यावेळेस वाटलं की नक्कीच व्हिडिओ बघून हा अनुभव तुम्हालाही येत असणार. टेरेस स्वच्छ करून झालं होतं, तर आता राहिले होते भांडे. तर भांडे रात्रीचे रात्रीच घासले होते, आता फक्त सकाळचे राहिले होते, तर तेही मी आता झटपट घासून घेत होती.
आधी मला वाटलं होतं की माझ्याकडून घरी कामं होतील की नाही, पण होत आहेत. आणि म्हणजे कारण की काय, तिथे भांडे घासायला मावशी होत्या, बाकीची कामं करायला म्हणजे मी करत होती, पण भांडे फरशी वगैरे मावशी करत होत्या, त्यामुळे म्हणजे फरक पडायचा. सुरुवातीला मला इथे थोडं जड जात होतं, पण आता थोडी सवय व्हायला लागली. त्यामुळे ना रात्रीची रात्री आणि सकाळचे सकाळी घासून घेते, त्यामुळे जरा हे कामं सोपी वाटत आहेत. फक्त आता मी घर पुसण्यासाठी मावशींना बोलवणार आहे इथे कोणत्या तरी, कारण त्यानिमित्ताने आधीची कामंही पटपट होतील आणि व्हिडिओसाठी मला थोडा वेळ मिळेल, म्हणून मग मी मावशी घर पुसण्यासाठी लावून घेणार आहे. भांडी घासताना ना ड्रेस खराब होतोय असं जाणवायला लागलं, म्हणून मग मी आपलं ॲप्रंट घालून घेतलं. ॲप्रंट घालून तर तसं भांडे ना असं खूप सोयीस्करपणे घासता येत नाही, म्हणजे ते मानेला ना असं सारखं अवघडलेल्यासारखं होतं. पण मग असं नेहमी आपण आपल्या घरातले कपडे घालतो, पण व्हिडिओसाठी मला आता ड्रेस घालावा लागला, मग त्यामुळे मी म्हणजे ॲप्रनचा वापर केलेला आहे. गायत्री ताईंनी ना मला कमेंट्स केली होती की त्यांच्या आईंना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि त्यांनाही आवडतात. त्यांच्या आई माझ्या व्हिडिओंची ना खूप वाट बघत असतात. ताई तुमचे आणि मावशींचे ना मनापासून खरंच खूप आभार. मीही नक्कीच आता व्हिडिओ डेली म्हणजे एक दिवसाआड तरी टाकण्याचा प्रयत्न करेन.